हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शीतल स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असा जुना आहे, 30 मेचा आहे, 30-31 मेचा हा व्हिडिओ आहे. तर हा एकत्र मर्ज करूनच मी बनवलेला आहे. आम्ही गेलो होतो tulajapur, gangapur आणि Akkalkot चं दर्शन करण्यासाठी lalpari ने, म्हणजे आपली ST महामंडळाची जी ST असते ना, लेडीज लोकांना हाफ तिकीट लागते, त्याच्याने आम्ही गेलो होतो. 3 लेडीज, माझी आई, माझी बहीण, मी, माझे मिस्टर आणि एक छोटा मुलगा तिचा. तर त्याची काही तिकीट नव्हती आणि हे रिझर्वेशन येण्याचं आणि जाण्याचं मी अगदी 2 दिवस अगोदर केलं होतं आणि सीट्स अवेलेबल होत्या आणि अगदी आरामात आमचा प्रवास झालेला आहे. तर lalpari ने आपण कशाप्रकारे हा सगळा प्रवास करू शकतो याची थोडक्यात मी माहिती सांगितलेली आहे. तर बोरिवली ST स्टँडवरून 5 वाजताची आमची तुळजापूरची ST होती. तर आता ST येण्याचा वेळ झालेलाच आहे. तर आता इथे आम्ही STमध्ये बसलो. 3 विंडो सीट्स होत्या आमच्या आणि 325 ते 330 रुपये साधारण तिकीट होती आमची तिघींची आणि मिस्टरांची फुल तिकीट. आता इथे STमध्ये बसल्यानंतर ना मला थोडंसं म्हणजे भीती वाटते, मळमळल्यासारखं होईल की काय, म्हणून असं आवळा सुपारी वगैरे मी खाते. आता इथे आम्ही येऊन पोचलेलो आहोत 31 मेला सकाळी tulajapur ST स्टँडला. आणि मग tulajapur ST स्टँडवरून इथे आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि मग त्या रिक्षावाल्यांनी आम्हाला इथे यात्री निवासी स्थान जे असतं तिथे आणून सोडलं. म्हणजे यात्री निवासी स्थान पुढे आहे, ते आम्हाला माहिती नव्हतं. तिथे अगदी मोफत आहे, पण तिकडे कशी सोय आहे काय त्याची मला काही कल्पना नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल तुम्हाला नाही सांगू शकत. तर इथे त्यांनी आम्हाला एका रूमवरती आणून सोडलं आणि तिथे भरपूर म्हणजे आपण 2-4 ठिकाण जरा जरा फिरायचं, भाव वगैरे करायचं आपल्या बजेटनुसार, आपल्याला कशी रूम हवी त्यानुसार. म्हणजे ते आम्हाला रूम मिळाली फ्रेश होण्यासाठी. आम्ही सगळे फ्रेश झालो, आंघोळ्या वगैरे केल्या आणि त्यानंतर मग आम्ही तयार झालो आणि तिथूनच आपल्याला नैवेद्याचं ताट वगैरे पण देतात ते लोकं. साडी चोळी सगळं काय त्यांचंच असतं, नारळ आणि नैवेद्य वगैरे. तर 1100 रुपयामध्ये ते ठीक होतं. आणि त्याच्यानंतर मग इथे आम्ही आलो मंदिराकडे. तर हा मंदिराच्या आतमध्ये आम्ही गेल्याच्या नंतर ना डाव्या हाताच्या साईडला उजव्या सोंडेचं गणपतीचं मंदिर आहे, तिथे दर्शन केल्याच्या नंतर मग आतमध्ये जायला आम्ही निघालो रांगेकडे. तर आता इथे आम्ही तुळजापूरला ना मुखदर्शनच केलेलं आहे, ते सुद्धा करायला आम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 तास लागला. कारण का तर आम्हाला 1 जूनपर्यंत हा प्रवास सगळा पूर्ण करायचा होता आणि 2 जूनला आम्हाला परत म्हणजे घरी पोचायचं होतं. 2 जूनला रविवार होता, म्हणजे रविवारी आराम करून 3 तारखेला आम्हाला जाता येईल जॉबवरती अशा प्रकारे. तर इथे बघा, इथून गाभारा आहे आई तुळजाभवानीचा. तर दर्शन झालं, मुखदर्शन केलं आम्ही, छान दर्शन झालं. त्यानंतर मग आम्ही जायला निघालो गाणगापूरला. तर tulajapur ST स्टँडवरून आम्ही सोलापूरला गेलो आणि सोलापूरवरून गाणगापूरला सतत गाड्या आहेत असं आम्हाला कळलं, त्याच्यामुळे तिथे जायला निघालो आणि ST नेमकी आमची पंक्चर झाली आणि मग त्यांनी थांबवलं आम्हाला सगळ्यांना उतरवलं आणि सांगितलं की थांबा, दुसऱ्या ST आली की त्यात आम्ही तुम्हाला बसवतो.
आणि त्यानंतर मग ST आली, आम्ही बसलो, सोलापूरला पोहोचलो. सोलापूरवरून मग अर्ध्या तासाच्या आतच आम्हाला गाणगापूरला जाण्यासाठी ST मिळाली. आणि सगळीकडे आम्ही लेडीज असल्यामुळे हाफ तिकीट लागली आमची आणि मिस्टरांचे फुल तिकीट. तर इथे बघा आम्ही आलो, मग इथे एक रूम घेतली, तिकडे फ्रेश झालो. तर ती रूम आम्हाला 1200मध्ये मिळाली, अगदी मंदिराच्या जवळच वॉकिंग डिस्टन्सवरती आणि ST स्टँडच्या पण वॉकिंग डिस्टन्सवरतीच हे मंदिर आहे दत्त महाराजांचं. तर इथे आल्याच्यानंतर मग आम्ही मस्त छान असं दर्शन केलं, खूप छान दर्शन झालं आमचं. तर पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे हे आम्हाला व्यवस्थित दर्शन झालं, मुखदर्शन नाही, अगदी गाभाऱ्यामधून आम्हाला दर्शन मिळालं. आणि इथे पालखी 3 वेळा फिरते आणि नेमक्या त्याच वेळेला आमचं दर्शन झालं. आणि पालखीमध्ये आपण कोणी गजरा वाहतं किंवा कोणी फूल वाहतं, तर आमच्याकडे फुलं होती तर आम्ही फुलं वाहिली. आणि हे असे प्रत्येक एक झालं राऊंड झाला की म्हणजे एकदा पालखी गाभाऱ्याभोवती फिरली की ती तिथे थांबते, मग त्यांचं थोडं भजन वगैरे करतात आणि परत ती पालखी पुढे जाते अशा प्रकारे. आणि इथे असं म्हणतात की काय अंगामध्ये कोणाच्या भूतबाधा असेल वगैरे काय, तर ते इथे येऊन उतरते. तर जे कोणी गेले असेल त्यांना माहीतच असेल. तर आता इथे रूमवरती आता ही झाली दुसऱ्या दिवशीची सकाळ. दर्शन झाल्यानंतर आम्ही रात्री प्रसाद वगैरे घेतला इथे, मोफत प्रसादालय आहे तिथे घेतला. आणि त्यानंतर मग येऊन झोपलो, सकाळी फ्रेश झालो, अंघोळ वगैरे झाली आणि आता आम्ही जायला निघणार आहोत Akkalkot ला. तर आता इथे आम्ही gangapur ST स्टँडवरून Akkalkot ला डायरेक्ट जाणार आहोत. तर इथून gangapur वरून Akkalkot ला जाण्यासाठी 2 तासाचा प्रवास आहे आणि तुळजापूरवरून Akkalkot ला तुळजापूरवरून गाणगापूरला जाण्यासाठी साधारण आम्हाला 5 ते 6 तास लागले. कारण आम्ही सोलापूरला गेलो, सोलापूरवरून गाणगापूरला गेलो, असं 5 ते 6 तासाचा प्रवास होता. आणि गाणगापूरवरून Akkalkot जवळ आहे, तर Akkalkot ला जायला आम्हाला 2 तास लागले. आणि आता Akkalkot साठी इथे थांबलेलो आहोत. 10-10:30ची ST आहे. तर इथे आम्ही येऊन पोचलो Akkalkot ला, Akkalkot ST स्टँडला. तिथून मग एक शेअर ऑटो असतात ती घेतली आणि आता इथे चाललेलो आहोत आम्ही यात्री निवासी जे असतं तिथे चाललेलो आहोत. तिथे जाऊन मग आम्ही काय केलं की जिथे सार्वजनिक जनरल हॉल असतो ना तिथे जाऊन आम्ही फ्रेश झालो. आणि सामान जे असतं तर त्यांचं ते काउंटर असतं, तर त्या काउंटरच्याच बाजूला एक असा आहे, स्टेअरकेसच्या खालची बाजू आहे, तर तिथे ते निशुल्क सामान ठेवायला देतात. तर मग तिथे जाऊन हे बघा हे आहे ते इथे निशुल्क सामान ठेवायला देतात. व्हॅल्युएबल वस्तू असतील त्या आपल्याजवळ ठेवून घ्यायच्या. आणि आता इथे बघा आलो आम्ही आणि नंतर मग सामान ठेवलं तिकडे जिथे तुम्हाला समोर काउंटर दिसलं असेल तिथे. आणि त्यानंतर मग फ्रेश वगैरे झालो आणि दर्शन करण्यासाठी निघालो. तर सगळीकडचं दर्शन अगदी खूप छान असं आम्हाला झालेलं आहे. आम्ही ठरवलंसुद्धा नव्हतं, अचानकच प्लॅन केला आणि गेलो. फक्त 2 दिवस आधी रिझर्वेशन केलं होतं. तर इथे आम्ही वटवृक्ष मठ जो आहे तिथे आम्ही आधी गेलो आणि खूप छान छान अशा मूर्त्या वगैरे स्वामींच्या असतात. तर तुम्हाला घ्यायच्या असेल ना तर इथे गेलात तर नक्कीच घ्या. अशी वटवृक्षाखाली स्वामी बसलेले आहेत, अशा पण खूप साऱ्या मूर्त्या आहेत. मला खूप इच्छा आहे अशी मूर्ती घेण्याची, पण त्याची व्यवस्थित जोपासनासुद्धा आपल्याकडून झाली पाहिजे, म्हणून मी काही घेतलेली नाही आहे. माझ्याकडे छोटीशी स्वामींची मूर्ती आहे. लास्ट टाईम जेव्हा मी आली होती तेव्हा इथूनच मी घेतलेली होती. तर ते अभिषेक वगैरे केलेला असतो त्या मूर्तीवरती इथे. तर ती मूर्ती घेऊन जाऊन आपल्याला नॉर्मल अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची असते. तशा प्रकारची मूर्ती माझ्याकडे ऑलरेडी आहे पंचधातूची. तर इथे बघा, मी तुम्हाला स्वामींचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न करत होते, पण खूप गर्दी असल्यामुळे व्यवस्थित तुम्हाला दिसू शकत नाही आहे. आमचं दर्शन अगदी गर्दीमध्ये का होईना पण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. स्वामींचं दर्शन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि हा आहे वटवृक्ष. तर हे इथे स्वामी बसायचे. मला जेवढी माहिती तेवढीच मी तुम्हाला देऊ शकते, जास्त मला माहिती नाही आहे. मी स्वामींचे अध्याय वगैरे सुद्धा वाचलेले आहेत. आणि इथे मग दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही इथे आलो प्रसादालयामध्ये. तर मोफत प्रसादालय आहे हे. आणि इथे मग थोडी रांग असते, अगदी एक तासामध्ये नंबर येऊन जातो आपला. आणि खूप छान प्रसाद असतो आणि मनसोक्त पोटभर तुम्ही जेवू शकता इथे. तुम्हाला देणगी वगैरे द्यायची असेल कुठेही तर प्रसादालयामध्ये जे बसलेले असतात ना कोण पण दादा भाऊ, तर त्यांच्याकडे तुम्ही ती वर्गणी द्या. काउंटर असतं तिथे वर्गणी द्या, बाकी कुठेही वर्गणी तुम्ही देऊ नका, तुम्हाला जे काय दानधर्म करायचं असेल ते. आणि मग तिथून मग दर्शन झाल्याच्यानंतर प्रसाद वगैरे ग्रहण केल्यानंतर मग आम्ही इथे आलो बाळप्पा महाराजांच्या मठाकडे. अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि खूप मस्त वाटलं आम्हाला, कारण वेळ होता आमच्याकडे बराच. कारण रात्रीची आमची 8:30ची गाडी होती आणि ती स्लीपर होती आणि इतकं छान असं दर्शन झालं ना, माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली होती, त्याच्यामुळे ते मी याच्यामध्ये शूट केलेलं नाही आहे STचं. तर इथे बघा आई माझी दर्शन करवते बहिणीच्या मुलाला. आणि जे सफेदने तुम्हाला दिसतंय ना केलेलं सर्कल जे केलेले दिसत आहेत, सॉरी सर्कल नाही स्क्वेअर जे केलेले दिसत आहेत, तर तिथे ना स्वामींची पावलं आहेत. म्हणजे स्वामी यायचे मठामध्ये आणि त्यांच्या पावलांच्या निशाणी आहेत असं सांगितलं जातं आणि दिसतातही, थोडे अस्पष्ट आहेत पण दिसतात. तर तशा प्रकारे त्याच्यावरती भाविकांचा पाय पडू नये ना, त्यामुळे त्यांनी असे स्क्वेअर करून ठेवलेले आहेत की जेणेकरून भाविकांचा पाय त्याच्यावरती पडू नये. बघा इथे. आणि एक दादांनी ना खूप छान अशी माहिती सांगितली ह्या मठाबद्दलची, तर ती व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ती माहिती आता इथून सुरू होईल.
2017ला जेव्हा परशीचं जुन्या परशा काढून नवीन ग्रेनेट घालणार होते डॉक्टर पुरुषोत्तम राजेमॉले, त्यांचं ज्येष्ठ खाली नजर गेले हे स्वामींचे त्यांनी शोधून काढलेले पावलं आहेत बघा. पहिल्यांदा डॉक्टर पुरुषोत्तम राजेमॉलेला दिसले, जे चालू महाराज गजानन महाराजांचे नातू आहेत त्यांनी हे शोधून काढलेले एवढे पादुके आहेत बघा ते, जेणेकरून चौकोन बॉक्स तुम्ही बघू शकता.
तिथं कसं काचेचा बॉक्स देखील लावता येत नाही, लाकडी पट्टी देखील मारता येत नाही, भाविकाच्या पायाला दुखापत होईल म्हणून काय रिनोव्हेशन काही सुद्धा करू नका, आहे तसं ठेवा म्हणलं, आहे तसं ठेवलं गेलेलं आहे बघा.
म्हणजे पूर्वीपासून असंच आहे का?
हा, हे समोर नागाचा फणा दिसतो, ते स्वामींचे प्रिय शिष्य बाळाप्पा महाराजाची समाधी आहे. हे छत्रीच्या खाली बघा ते चांदीच्या दोन खडाव आहेत बघा. ते स्वामींचे मूळ पादुका, चिन्मय पादुका, चिन्मय पादुका त्यांची छाटी, दंड, रुद्राक्ष माळ देऊन बाळाप्पा महाराजांना आज्ञा दिली की तू स्वतंत्र एक मठ स्थापना करून स्वामीचा प्रचार अनंत काळापर्यंत चालू ठेव. ह्या मठाला आता 124 वर्षे चालू आहेत बघा. स्वामींनी बाळाप्पा महाराजांना उत्तराधिकारी नेमणूक करून गुरुगादीची स्थापना केली. त्यावेळेस फोटो बघू शकता तुम्ही, तिथं आहे बघा गाभाऱ्यामध्ये. बाळाप्पा महाराजानंतर ना गुरुगादीवर आले गंगाधर महाराज, इथं त्यांची समाधी आहे बघा. बाळाप्पांचे शिष्य गंगाधर महाराज हे त्यांची समाधी आहे इथं. गंगाधर महाराजानंतर ना अक्कलकोटचे गजानन महाराज यांची समाधी शिवपुरी म्हणून अग्निहोत्र, मूळ संदेश अग्निहोत्राचा होता. इथून 3 किलोमीटर शिवपुरी म्हणून आहे, म्हणजे 30-35 एकरमध्ये त्यांचा मोठा आश्रम आहे, बघण्यासारखा आहे, एकदा जाऊन या. अग्निहोत्राची तिथं माहिती सांगितली जाते. हे बाळाप्पा महाराज बनवून घेतलेले शेषघर आहे बघा, 3 पायाचं शेषघर, 3 खाली पाय पायऱ्या असल्याने 3 पायाचं शेषघर म्हणतात त्याला. तिथं 7 ते 8 आरती असते 1 तास, शेषारती म्हणून असते. स्वामींना निद्रस्त केलं जातं, हुक्का दिला जातो, मच्छरदाणी हे ते लावली जाते बघा. म्हणजे गुरु शिष्याची भेट असल्याने, गुरु शिष्याची भेट असल्याने आनंद त्यांचे नित्य कार्यक्रम, नित्य सेवा अजून देखील चालू आहे. इकडं बघा, 1872 मधले मूळ कुठं आहे बघा. या. जेव्हा स्वामींची आज्ञा नव्हती तेव्हा 5 परबारे अमेरिकेचे लोक फोटो घेण्याचा प्रयत्न केला होता काटोकार पण. जेव्हा स्वामींची आज्ञा नसल्याने फोटोचा त्याने दृष्टांत दिला. घार चिमणी, फोटो ब्लँक निघणे, आज्ञा नसल्यावर कसं फोटो येऊ शकतो. नंतर ना स्वामींच्या शरण जाऊन स्वामी आम्हाला क्षमस्व करावं, तुमची आज्ञा न घेता आम्ही फोटो घेण्याचा प्रयत्न, ते फोटो आलेले नाहीत. आता तर तुमची आज्ञा असेल, पूर्ण सेवेकरी असेल, फोटो हवा आहे. मग आज्ञा दिल्यावर हे फोटो आलेला आहे बघा. उजवीकडे खाली बसलेले चोळाप्पा महाराज आहेत. हे चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट्ट आहेत. हे हात जोडून थांबलेले बाळाप्पा महाराज आहेत बघा. खांद्यावर चवळी घेऊन थांबलेले भुजंगा अक्कलकोटच्या राजाने स्वामींच्या सेवेसाठी त्यावेळी त्यांची नेमणूक केली. ती हे कोपऱ्यातले पांढऱ्या साडीचे सुंदराबाई आहेत बघा.
घ्या ह्याचा फोटो ते घेऊ शकता. इकडं शिवकालीन राम मंदिर आहे, पुढं गोशाळा आहे. पाठीमागे 8 ते 10 आणि दुपारी 12:30 ते 3 दोन्ही वेळेस महाप्रसाद दिला जातो बाळाप्पा महाराज असल्यापासून. घ्या तिकडं शिवकालीन राम मंदिरचं दर्शन घ्या. इथं स्वामींच्या पाव
तर बाळप्पा महाराजांच्या मठाच्या आवारातच दुसरं एक मंदिर आहे रामाचं. तर तिथे सुद्धा आम्ही दर्शन करून घेतलं. आणि समोर गोठा आहे, म्हणजे गोशाला आहे. 7-8 गायी आहेत, गायींना नावंसुद्धा आहेत आणि ती लिहून ठेवलेली आहेत. आणि इतकं सुंदर असं दृश्य आहे ना इकडचं की काय विचारूच नका तुम्ही. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, खूप छान असं दृश्य आहे. अगदी इथे चारा वगैरे ठेवलेला आहे आणि मंदिर आहे. तर इथे सुद्धा आम्ही दर्शन करून घेतलं. व्यवस्थित असं दर्शन आमचं झालेलं आहे. आणि इकडून दर्शन झाल्याच्या नंतर मग आम्ही समाधी मठाकडे गेलो आणि मग तिथे सुद्धा वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे. तर वॉकिंग डिस्टन्सवरती असल्यामुळे आम्ही चालतच गेलो आणि समाधी मठाकडे जाऊनसुद्धा स्वामींचं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही परत निवासी स्थळ जे आहे तिथे गेलो. आमच्या बॅग्स वगैरे घेतल्या आणि Akkalkot ST स्टँडला जायला निघालो. आणि Akkalkot ST स्टँडला जाण्यासाठी शेअरिंग ऑटो तिथून आहेत. तर त्या शेअरिंग ऑटोने आम्ही गेलो. 10-10 रुपये घेतात. आणि त्यानंतर शेअरिंग ऑटोने गेल्याच्यानंतर मग तिथे 8:30पर्यंत वाट बघितली. ST अगदी वेळेवरती आली आणि स्लीपर होती, अगदी व्यवस्थित. असं आम्ही कल्पनासुद्धा केली नव्हती आणि पहिल्यांदाच प्रवास केला होता lalpari ने आणि इतका सुंदर असा प्रवास झालेला आहे. तर तुम्हालासुद्धा जायचं असेल तर तुम्हीसुद्धा lalpariचा अनुभव एकदा नक्कीच घ्या. आणि जर तुम्ही लेडीज असाल तर साधारण 1500 ते 2000मध्ये तुमचा येऊन जाऊन खाऊन वगैरे सगळा काय खर्च होऊन जाईल. आणि जर तुम्ही जेंट्स असाल तर तुम्हाला 3-1 हजार रुपये पर पर्सन खर्च येईल. तर अशा प्रकारे खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट देखील करा. तर इथे मी जे जे मेन्शन करता येईल ते ते मेन्शन केलेलं आहे. जाताना स्लीपर बस होती आमची, तर जातानाची आमची 550 होती, मिस्टरांची 1050च्या अराऊंड होती तिकीट. आणि खूप छान असा सुखद प्रवास आमचा झालेला आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.